नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत, पण मी ना जरा झटपट अशी बनवणार आहे, ती पण कुकरमध्ये. आजपर्यंत मी कुकरमध्ये तरी घेवड्याची भाजी कधीच बनवली नाही, त्या म्हटलं बनवूया. आणि खरंच रेसिपी छान वाटली, म्हणजे पटकन झाली, झटपट झाली. सकाळच्या घाईमध्ये वगैरे आपण अशी पटकन बनवू शकतो. त्याच्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करावी, जेणेकरून तुम्हालाही सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी जर द्यायची असेल तर नक्कीच बनवू शकता. घेवडा सोलून वगैरे घेतलेला आहे मस्त असं, आणि त्याच्यानंतर बटाटे टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे बटाटे सोलून बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 ते 2 वेळा वॉश करायचं आहे आणि पाणी टाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता कुकरमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यानंतर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे, लसणाच्या सालीसकट, आणि त्यानंतर टाकायचं आहे कढीपत्त्याची पाने. छान परतवायचं आहे. त्यानंतर मस्त असं परतवून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक मोठा साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, मस्त असं बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो मस्त लाल चटक आहे आणि त्याच्यानंतर तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि तो परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहे. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकायचं आहे, धनाजिरा पावडर टाकायची आहे मस्त असं. आता हे सगळे मसाले टाकून झाल्याच्यानंतर थोडंसं मी वाटण टाकणार आहे. कांदा खोबऱ्याचं जे सुकं वाटण असतं ना, बिना पाण्याचं, जे कोकणी माणसाच्या घरात नेहमी भेटेल तुम्हाला, ते टाकलं आहे. एक चमचाभरच टाकलेलं आहे, जास्त असं टाकलेलं नाही आहे. आणि हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचे आहे, मसाले आणि वाटण आपल्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये जे आपण बनवले आहे टोमॅटोचं ना पेस्ट, छान अशी तेलावर फ्राय केलेला आहे टोमॅटो, त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तोपर्यंत मस्त असं आपण घेवडा वगैरे धुवून ठेवायचा आहे, 2 ते 3 पाण्यातून चांगला काढून घ्यायचा बटाटा वगैरे. त्यानंतर आता हा पाण्यात टाकून ठेवलेला आहे. आता यातलं सगळं घेवडा आणि बटाटा निथळून त्याच्या कुकरमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी वापरणार आहोत कारण का घेवड्याची भाजी बनवायची म्हणजे ना एक झंझट असते. थोडंसं त्याला शिजवून घ्या, कुकरमध्ये लावा किंवा असंचही आपण कढईमध्ये वगैरे पहिले शिजवून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर त्यातलं पाणी सगळं काढून टाकून मस्त अशी फोडणी द्यावी लागते. आमच्याकडे तरी मी तरी डायरेक्ट अशी फोडणीला कधी दिलेली नाही आहे भाजी घेवड्याची बिना शिजवल्याशिवाय, आणि कधी खाल्लेलीही नाही आहे. आणि मला वाटत नाही मी कधी खाईनसुद्धा, कारण का अशी आवडतही नाही. कारण का तो पण जोपर्यंत तो चांगला शिजला नसेल ना तोपर्यंत खायची मजाच येत नाही. त्यामुळे म्हटलं आम्ही तर असं शिजवून त्याच्यानंतरच फोडणी देतो. तर म्हटलं कुकरमध्ये मस्त अशी ट्राय करूया की झाली झटपट तर छान आहे ना, शिजवायची वगैरे परत परत गरज बसत नाही, शिजवून घ्या नंतरच फोडणी द्या वगैरे.
आता ते घेवडा टाकून झाल्याच्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं वाटणामध्ये वगैरे सगळं छान टोमॅटो वगैरे त्याचं लागलं पाहिजे व्यवस्थित असं सगळं मसाले व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत पाणी. थोडंसंच टाकायचं आहे पाणी, कारण का जेवढा घेवडा आहे ना तेवढाही टाकायचं नाही आहे. अगदी पेलाभर, पण छोटा पेला जो असतो ना तेवढाच टाकलेला आहे पाणी मी, जास्त टाकायचं नाही, नाहीतर ते पाणी पाणी होईल. आपल्याला पाणी पाणी करायचं नाही आहे जास्त, असं व थोडंसं राहिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जास्त पण त्याला शिजवायचंही नाही, कारण का नंतर खूप शिजवलं गेलं, खूप शिट्ट्या काढल्या की त्याचं खूप तो स्मॅशी होऊन जाईल, घेवडा खातोय असं वाटणारच नाही. त्याच्यामुळे थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, छोटा पेलाभर एवढं. त्यानंतर मिक्स केलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याला झाकण लावायचं. थोडंसं उकळी यायला लागली की झाकण लावायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बघा घेवड्याच्या आतमध्ये पाणी कुठपर्यंत आहे व जेवढा घेवडा आहे त्याच्या निम्म पाणी आहे, त्याच्यामुळे वरपर्यंत वगैरे ठेवू नका, ते नाहीतर ते खूपच पाणी पाणी होऊन जाईल. थोडंसंच मला पाणी पाहिजे होतं, कारण का भाजी घेवड्याची म्हटली की थोडीशी सुकी वगैरेच पाहिजे असते, एकदम सडसडीत नाही. थोडंसं एक चमचाभर वगैरे पाणी त्याच्यामध्ये असेल ना तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का थोडीशी ती मग खायलाहीच एकदम सुकी सुकी लागत नाही, त्यासाठी त्या हिशोबानेच मी पाणी टाकलेलं आहे. आणि पुन्हा थोडंसं बघा इथे उकळी यायला लागलेली आहे ना, पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे आणि आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे. आणि मी फक्त 2 शिट्ट्या काढून घेणार आहे इथे. आणि 2 शिट्ट्यानंतर गॅस बंद केलेला आहे. कुकरची पूर्ण हवा गेल्यानंतर बघा भाजी मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. किती सुंदर आहे ना, ना जास्त पाणी आहे ना जास्त सुकी झालेली आहे, एकदम सुकी फडफडीतही झालेली नाही आहे, पण जशी पाहिजे तशी झटपट अशी आपली कुकरमध्ये घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.